नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार घेणार आहोत पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपण पिकाला कोणतं टॉनिक दिलं पाहिजे. बरेचसे शेतकरी आता पेरणी केलेली आहे, कापूस, तूर, सोयाबीन याची पेरणी केलेली आहे आणि शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आता लावून पंधरा वीस दिवस झालेले आहेत तर आपण याला कोणतं टॉनिक दिलं पाहिजे. तर आपण आज आपला व्हिडिओ त्याच विषयावर बनवणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण टॉनिक दिल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात की आपलं झाड चांगलं मजबूत होतं, त्याच्यामुळे चांगल्या खोलवर जातात, त्यानंतर झाडाची चांगली वाढ होते, रोगप्रतिकारशक्ती झाडाची चांगली होते आणि त्यामुळं निश्चितच आपलं उत्पन्न वाढतं. तर आपण आता पहिल्या नंबरवर जे टॉनिक येतं ते म्हणजे ह्युमिक ॲसिड. तर ह्युमिक ॲसिड आपण महाधनचं ह्युमिफर्ट हे घेऊ शकतो. तर याने आपल्याला फायदे काय काय होतात तर पाहूयात. आपली माती जी असते ती मोकळं करण्याचं म्हणजे सुपीक करण्याचं काम हे करतं. त्याच्यानंतर मुळं जे असतात ती खोलवर जातात, मातीतील अन्नद्रव्य शोषण वाढतं, आपल्या पिकाला अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम वाढतं, माती चांगली सुपीक होते. तर आपण याचं प्रमाण किती घेऊ शकतो ते पाहूयात. जर आपण फवारणीने जर वापरायचं ठरलं तर तीस मिली आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे ड्रिपने जर सोडायचं असेल तर आपण अर्धा किलो प्रति एकरसाठी याचा वापर करू शकतो. दुसऱ्या नंबरवर जे येतं ते सीएविड एक्स्ट्रॅक्ट. तर सीएविड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय असतं शेतकरी मित्रांनो, तर समुद्रातील जो गवताचा अर्क असतो त्यालाच म्हणतात सीएविड एक्स्ट्रॅक्ट. तर आपण हे ॲग्रोलाईफ सिया बूस्टर किंवा बायोटेकचं सिया सिक्रेट या नावाने जो ब्रँड असतो त्याचा घेऊ शकता. त्याचे फायदे आपल्याला काय काय होतात तर मुळांची वाढ चांगली होते, झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि झाडाची सहनशीलता चांगली वाढते. तर याचा डोस आपण काय घेऊ शकतो तर पंचवीस ते तीस मिली आपण प्रति लिटर पंपासाठी घेऊ शकतो. हे टॉनिक फुलधारणीसाठी ही उपयोगी पडतं शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला फुलांचं जर आपल्या प्लॉटमध्ये फुल जास्त लागत नसेल झाडाला तर आपण फुलोऱ्याच्या अगोदर याचा जर वापर केला तर जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात फुलं लागण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. तिसऱ्या नंबरवर जे येतं ते टॉनिक म्हणजे अमायनो ॲसिड प्लस मायक्रोन्यूट्रिएंट. तर यामध्ये काय असतं, अमायनो ॲसिड असतं प्लस झिंक, फॉस्फरस, मॅग्नेशियम असे मायक्रोन्यूट्रिएंट येतात. त्यामध्ये आपण सिको, अंपायर गोल्ड किंवा मल्टीप्लेक्स अमायनो प्लस हे घेऊ शकतो. त्याचे फायदे काय काय होतात, झाडाची हिरवळ चांगली टिकून राहते, फुलं जास्त प्रमाणात लागतात, झाडाचा थकवा कमी होतो आणि फुटवे जास्त प्रमाणात फुटण्या फुटण्यासाठी याची मदत होते. तर याचं आपण प्रमाण किती घेऊ शकतो, तीस मिली आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो.
तर याचा आपल्याला फायदा असा होतो, जेव्हा झाड आपलं ट्रेसमध्ये जातं, ज्याला पा झाडाला पाणी कमी असेल तर त्यामधून बाहेर काढण्याचं साठी ताकद देण्याचं काम म्हणजे बूस्टर देण्याचं काम हे टॉनिक करतं. आणि आज जर आपण नैसर्गिकरित्या आपल्याला जर जीवामृत आपण टॉनिक म्हणून जर झाडाला देऊ शकतो तर ते आपण कसं तयार करू शकतो? तर दहा लिटर गोमूत्र घ्यायचं आपण, अडीचशे ग्रॅम सेंद्रिय गूळ घ्यायचा, त्यानंतर एक लिटर दूध घेऊ शकतो, त्यामध्ये पाच लिटर पाण्यात हे मिसळून आपण तीन दिवस झाकण ठेवायचं आणि मग याची फवारणी करायची. तर याचं आपण प्रमाण कसं घेऊ शकतो, ते एक लिटर आपण पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी करू शकतो. याने आपल्याला काय काय फायदे होतात, आपली माती मध्ये जीवाणूंची क्रिया चांगली वाढते, झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते, झाडं नैसर्गिकरित्या मजबूत करण्याचं काम हे करतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.